नमस्कार मंडळी, मी dineshparab स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता आहे मी एका ब्रिजवर आणि मागे पाहताय तुम्ही तो एक taramumbari, या बाजूला taramumbari आहे आणि या बाजूला mithmumbari, असा beaches आहे आणि त्याचा होणारा मधला हा संगम आहे आणि या संगमातून हे निर्माण झालेली ही खाडी. हा सुंदर असं दृश्य आहे. ॲक्च्युली पावसाळा असल्यामुळे अ, पाण्याचा कलर तुम्हाला असा दिसतोय, अदरवाईज या पाणी जेव्हा आपण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये इथे येऊ ना तर एकदम निळं भोर पाणी असतं एकदम, आणि एवढं सुंदर व्हाईट सँड बीच आहे दोन्ही दोन्ही beaches. आणि सम त्या बाजूला म्हणजे खाडी जिथे सुरू सुरू होते आणि त्या खाडी ज्या ठिकाणी चालली आहे त्या बाजूला तुम्ही पाहाल तर ही पूर्ण खाडी आहे, हे बघा. आणि खाडीच्या एका टोकाला सुंदर असं हे देऊळ, हे आहे खवळे गणपतीचं देऊळ.
ते आतमध्ये जाऊ.
आणि ही त्याला लागून असलेली खाडी. आणि समोरची साईड जी आहे ती आहे devgad साईड. हे आहे taramumbari जिथे आपण आता उभे आहोत ते, आणि ते devgadच्या पवनचक्क्या तुम्हाला दिसत असतील. आणि त्या बाजूला आहे ती mithmumbari, तिकडे त्या बाजूला आहे ती mithmumbari, ती तो मीठ मुंबरीचा बीच आहे, हा तारा मुंबरीचा बीच आहे ह्या बाजूला, आणि ही मधली खाडी आणि हा संगम. खूप सुंदर असं दृश्य आहे. तर आपण नक्की व्हिजिट करूया त्या देवळाला.